नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. गोल्डन साहेब आता झोपून उठलेले आहेत. स्वीटी अजून झोपलेलीच आहे, ती का उठली नाही. तिचा दोघांचाही झोपण्याचा टायमिंग असतो, पण मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना म्हणून तो उठलाय, फक्त ऐकतोय मी काय बोलते ते. तर आजकाल गोल्डनसाठी आज कलिंगडाचं आइसस्क्रीम बनवणार आहे, म्हणजे तर आज गोल्डनसाठी कलिंगडाचं आइसस्क्रीम आहे बनवायचं. तर त्याला माहिती आहे, त्याने बघितलं नाही सगळं. तर गेल्या वर्षी पण मी त्याला दिलं होतं, व्हिडिओ पण केलेला होता त्यावेळी, पण ते कसं बनवलं होतं काय मी ते दाखवलं नव्हतं, फक्त मी असाच व्हिडिओ केला होता. तर आता आइसस्क्रीम म्हणजे आपण जसं आइसस्क्रीम खातो त्यातला प्रकार नाही आहे, त्याचं जर आइसस्क्रीम वेगळं असतं, कारण की आपलं असं आपण जे आइसस्क्रीम खातो ते आपल्या डॉग्सना द्यायचं नसतं. त्यामुळे मग मी काय करते, आता फ्रूट्स वगैरे असले किंवा जास्तीत जास्त कलिंगड आणि केळ ह्याचं आइसस्क्रीम त्याला देतो. ते पण आता तरी थंडी आहे, पण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये त्याला जास्त तसं आवडतं, त्यामुळे ते दिलं जातं. तर आता झालं होतं असं की कलिंगड आणलं होतं, मोठं होतं कलिंगड, अर्धा गावी दिलं, अर्ध इथे ठेवलं आम्ही, थोडं खाल्लं आम्ही आणि थोडं अजून तसंच आहे. गोल्डनने पण सुरुवातीला चांगलं खाल्लं नाही, नंतर तो काय आता खायला बघत नाही, त्यामुळे मग त्याच्यासाठी आता हे असं करून देणार. आणि तो त्याला कळलं हा, मी ज्यावेळी तो आइसस्क्रीमचा ट्रे असा काढला ना, तर त्याने बघितलं, त्याच्या लक्षात आलं की हा आता मला आइसस्क्रीम भेटणार आहे. इतका खुश झाला होता, इतका नुसता असा मुरडून मुरडून दाखवत होता आणि काय. तर मग मी त्याला बोलले, म्हटलं आई इतक्यात काय तुला भेटणार आहे, तुला नंतर भेटणार आहे. तर मी काय करते, कलिंगड कट करते, त्याचे छोटे छोटे पीस बनवते, छोटे म्हणजे मोठ्या साईजमध्ये बनवते काय नाही, पीस बनवते आणि त्यातल्या ज्या बिया असतात ते काढून टाकते आणि ते जे पीस असतात ते मिक्सरला मी लावून घेते, म्हणजे कलिंगडाचा ज्यूस होतो. फक्त तोच कलिंगडाचा ज्यूस मी आपले जे आइसस्क्रीमचे ट्रे असतात त्यामध्ये ओतते, बाकी मी काही करत नाही, त्यामध्ये काहीच टाकलं जात नाही, फक्त ज्यूस असतो कलिंगडाचा, पण तो गोल्डनला खूप जास्त आवडतो. आणि मी हा व्हिडिओ बघितला होता, असं डॉग्स तुम्ही देऊ शकता म्हणून असं होतं त्यामध्ये, तर मी म्हटलं आपल्या गोल्डनला पण ट्राय केला. तर आणि गेल्या वर्षी पण गोल्डनने मस्त तो खाल्ला होता, त्याला खूप आवडतो असं आइसस्क्रीम दिलेलं. तर त्याच्यासाठी आता म्हटलं कलिंगड आता ते कोण खाणार नाही, तो पण खात नाही, म्हणून म्हटलं असं काहीतरी देते. तर आता ते फ्रीजरमध्ये मी ठेवून दिले, थोड्या वेळाने मग त्यांना देईन, रेडी होईल त्यावेळी. आणि तुम्ही केळ्याचं पण देऊ शकता. तर केळं पिकलेलं जे असतं ना ते घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आणि ते मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्या आइसस्क्रीमच्या ट्रेमध्ये तुम्ही म्हणजे ओतलात की मग ते फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवलात ना की तसं पण आइसस्क्रीम तुम्ही देऊ शकता. हे पण मी त्याला गोल्डनला दिलेलं होतं, ते पण त्याला आवडलं होतं. तर हे जास्त असं उन्हाळ्यामध्ये जास्त गरमी असते त्यावेळी देतो आम्ही, पण आता कसं आमचं कलिंगड संपत नाही म्हणून त्याला आता देणार आहे. आणि तो तर काय खुशच झाला आहे खूप, त्याला माहिती आहे आइसस्क्रीमचा ट्रे फक्त त्याच्यासाठीच असतो, आमच्यासाठी कमी आइसस्क्रीम बनवलं जातं पण त्याच्यासाठी असतो तो, त्यामुळे तो सकाळपासूनच खुश होता.
तर मी त्याला बोलले, म्हटलं आत्ता नाही, म्हटलं थोड्या वेळाने, म्हटलं ते होऊ दे मग तुला देणार आहे.
पिल्ल्याने काय घेतलं, माझ्या पिल्ल्याने काय घेतलं? लांब राहून दाखव ना, मग असं करतोस ते. दाखव असं डान्स कसं करतोस, मगाशी दाखवत होता, मगाशी सारखं दाखव. गोल्डू मगाशी कसं दाखवतोस तसं दाखव इकडे. गोल्डूने काय घेतलं, हे गोल्डन तुझ्या पिल्ल्याने काय घेतलं, काय घेतलं, काय घेतलं? अरे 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 हळू हळू. माझ्या पिल्ल्याने काय घेतलं, माझ्या पिल्ल्याने काय घेतलं? दाखव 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 दाखव. गोडू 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 पाडलं गोडू. दाखव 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 दाखव. हे गोडू, हे गोडू, गुटी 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 गुटी. गोल्डू म्हणजे गोल्डू.
झालं झालं आता खेळून झालं झालं का? मी तिथे टाकलेलं, मी तिथे टाकलं होतं ते, तर तू घेऊन आला दाखवायला, टाकलंस म्हणून. काय हुशार किती, ते खाली पडलं होतं, आम्हाला दाखवायला आलंय बघ खाली टाकलंयस तू, उचललं नाही असते म्हणून. कार्टून. ही बघा हिरोईन झोपली इकडे. ए उठ, हळू हळू हळू.
गोल्डनची पण आमच्या आता मस्ती झालेली आहे आणि माझी पण आता कामं आवरली आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण त्याचं आइसस्क्रीम बघूया कसं झालेलं आहे ते. हो रे सोन्या, तुझंच आहे. हे बघा, हे बघा. अरे चाटायला सुरुवात केलीस. तुझं आहे ते, तुझे तुझे आहे ते, तुझे कशाला पण ते स्वीटीला पण देऊया ना आपण, तुलाच कशाला एकट्याला सगळं.
हे आता झालेलं आहे. आहा हा, हे बघा,
हे आमच्या गोल्डूसाठी, आमच्या गोल्डूसाठी बघा बघा.
देऊया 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 देऊया. तो किती खुश होईल ना. बाकीचं ठेवूया तरी फ्रीजर मध्ये. अख्खं तोंडात घेतलं बघा, एवढाच ठेवलं रे. तुला खूप आवडतं. हळूहळू खा ना, अजून 3 आहेत. तुला पाहिजे तर आणखी आणूया.
मला लई खुश होणार आहे आता. आहे अजून. गार नाही लागणार ते ना, इकडच फक्त पकडायचं. आता घे. थांब, ढकलू नको. हे बघ, बघा, अख्खं खाल्लंयस आता. अख्खं खाल्लंयस अख्खं. नाही, आता संपलं, आता ते उद्या.